गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिनदर्शिका किंवा कॅलेंडर हा भाग पाहणार आहोत. ठीक आहे, याला कॅलेंडरही म्हणतात. ह्याच्यामध्ये मापन हा घटक येतो. मापन म्हणजे काय, कालमापनासारखा भाग नाहीये, पण ह्याच्यात तारीख, वार, दिवस, आठवडे, महिने याचा संदर्भ आहे. ठीक आहे, एक दोन तीन गोष्टी आधी सांगतो, दोन तीन गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत की एक आठवडा, एक आठवडा म्हणजे सात दिवस. किती दिवस? सात दिवस. अगदी काही बेसिक गोष्टी समजावून घेऊ, नंतर त्यातले महत्वाचे मुद्दे बघू. एक आठवडा म्हणजे सात दिवस. मग दुसरा एक मुद्दा आहे दोन आठवडे. ठीक आहे, दोन आठवडे म्हणजे किती, तर सात अधिक सात दिवस, चौदा दिवसांचे दोन आठवडे होतात. ओके, पण पंधरवाडा शब्द जर आला तर तो पंधरा दिवसांचा असतो. ठीक आहे, दोन आठवडे म्हटल्यानंतर. त्याच्यानंतर तिसरं, एक महिना, एक महिना, एक महिना जर म्हटला तर तीस दिवसांचा. ओके, साधारणपणे एक महिना तीस दिवसांचा असतो वर्षात. ओके, या तीन गोष्टी लक्षात घ्यायच्यात. त्यानंतर आपल्याला हे माहिती आहे, आठवड्यामध्ये वार असतात, आठवड्यात सात वार असतात. एकदा रिवाइज करू फक्त. सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि रवी. ठीक आहे, कधी कधी आपण सोमवारपासून सुरुवात केली, कधी कधी रविवारपासून सुरुवात करतात, तरी तेवढेच होतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता मला सांगा, जर सोमवारी एक तारीख असेल, समजा एक तारीख सोमवारी आहे, ठीक आहे, एक तारीख, ओके, तर रविवारी किती तारीख येईल? आपण अंदाज बांधू, महत्वाच्या गोष्टी पाहणार आहोत, समजून घ्या. सोमवारी एक तारीख असेल तर रविवारी किती तारीख येईल? इथं येईल दोन, इथं तीन, इथं चार, इथं पाच, इथं सहा, इथं सात. का? कारण एका आठवड्यात सात वार आहेत. पहिल्या वाराला जर एक तारीख असेल तर शेवटच्या वाराला सात तारीख येते. ठीक आहे, सात तारीख. ओके, मग आता जर असं विचारलं की पुन्हा येणाऱ्या सोमवारी किती तारीख असेल, पुन्हा येणाऱ्या सोमवारी रविवारपर्यंत सात दिवस झाले, मग ह्या जो एक तारखेचा सोमवार होता, आपण जी तारीख धरली सोमवारला पहिली तारीख आली होती एक तारीख, त्याच्यानंतरचा सोमवार मोजला पुढचा सोमवार म्हणजे याच्यात सात दिवस मिळवा, आठ तारीख येते. किती तारीख येते? आठ तारीख आली. कारण ह्या एक तारखेत आपण सात दिवस मिळवले. पुन्हा विचारलं पुढचा सोमवार कधी, तर ह्या सोमवारला आपल्याला आठ आली होती. आता त्याच्या पुढचा विचारला म्हणजे ह्या आठ मध्ये सात दिवस मिळवा, प्रत्येक वार जर पुढचा तोच वार विचारला, सोमवार नंतर सोमवारच विचारला तर सात दिवस मिळवा. ठीक आहे. आपण हा जो घटक आहे हा दुसरी, तिसरी आणि चौथी व पुढील इयत्तांसाठी पाहत आहोत. गणित विषयातील घटक आहे, खूप छान इंटरेस्टिंग घटक असतो. हा बघा, पुढची तारीख काढायला तुम्हाला आठ आणि सात पंधरा होतील, म्हणजे पुढचा सोमवार हा पंधरा तारखेला येईल. त्याच्यानंतर जर विचारलं पुढचा सोमवार कोणता, तर आत्ताचा सोमवार आलेला आहे पंधरा, पंधरा मध्ये सात दिवस मिळवा, बावीस तारीख येते. ओके. आणि पुढचा परत विचारला तर बावीस मध्ये सात दिवस मिळवा, एकोणतीस तारीख येते. बघा आता मी काही तारखा काढलेल्या आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या. एक तारीख, आठ तारीख, पंधरा तारीख, बावीस तारीख, सात तारीख. बरोबर सात, एक तारखेला आला पहिला वार सोमवार, आठ सात दिवसांनी आला सोमवार आठ तारखेला, त्याच्यानंतर आला सात दिवसांनी पंधरा, त्याच्यानंतर आला सात तारखे सात दिवसांनी बावीस आणि एकोणतीस. एक कोणताही वार, कोणताही वार असाच येतो. ओके, कोणताही वार सात सात दिवसांनी परत रिपीट होतो. हा मुद्दा होता, तेवढ्यासाठी समजून सांगितलं. आता आपल्याकडे असं आहे, आपल्याला एक गणित समजून घ्यायचंय. बघा, चार तारखेपासून चार दिवस मोजायचे असले तर काय करायचं? चार तारखेपासून चार दिवस मोजल्यास कोणती तारीख येईल? आता चार तारखेपासून आपल्याला मोजायचे, आपण काय करू, चार तारखेपासून मोजले, ठीक आहे, चार तारीख, ओके, चार तारीख. मग आता किती दिवस? सात दिवस. आता तारखेला तारीख विचारलेली आहे, वार विचारला नाही, मग ह्याच्यामध्ये सात दिवस मिळवा. काय होतंय बघा, मी सात दिवस म्हणतोय, इथं चार दिलेले, चार तारखेनंतर सात दिवस विचारले समजा, सात दिवस, ठीक आहे, चार तारखेनंतर सात दिवस, तर याच्यात सात मिळवा अकरा. किती तारीख येणार आहे? अकरा तारीख. चार नंतर सात दिवस मिळवले तर अकरा तारीख येते. ओके, आपण सात दिवसानंतर समजून घेऊ. आता इथे एक उदाहरण असं दिले, चार तारखेपासून चार दिवस मिळवले, चार पासून चार दिवस मिळवले तर किती तारीख येते बघा बरं. चार पासून शब्द दिलेला असल्यामुळे धरायचा, म्हणजे चार पासून जर दिला तर चारचा दिवस धरा, आपण तारीख काढली होती, चारचा दिवस धरा, चार धरला, पाच धरला, सहा धरला, सात तारीख येईल. किती येईल? सात तारीख. ओके, पासूनच, कारण ती तारीख आपल्याला धरावी लागेल. इथे शब्द काय आहे? पासून. ओके, चार पासून. ठीक आहे, मग आता चार धरला, पुढचा पाचवा म्हणजे हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, असे चार दिवस धरले तर सात तारीख येते. ओके, ठीक आहे. आता चार तारखेपासून आपल्याला सात दिवस मोजायला लावले. चार पासून सात दिवस आपण काढू. चारची तारीख धरा, पाच धरा, सहा धरा, सात धरा, आठ धरा, नऊ धरा, दहा धरा. सात दिवस होतात का बघा. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झाला, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस. किती तारीख आली? चार तारखेपासून हा दिवस जर धरला तर अकरा येत नाही, दहा येते. किती येते? दहा येते. पासून हा शब्द वापरला. ओके, चार पासूनचा शब्द असेल तर महत्वाचा मुद्दा आहे, चार दिवस तुम्हाला धरावे लागेल. चौथा ही तारीख पासून शब्द असल्यामुळे ती धरून काढली तर बेरीज करून येत नाही. अकरा केला आपण ते फक्त त्या अंकात आलो. इथून हा धरल्यानंतर इथं मात्र दहा तारीख येते. <clears throat> Okay, अकरा कधी येते ते पाहू. बघा आता, बघा पुढचा मुद्दा आहे चार नंतर, चार तारखेनंतर. बघा बरं का, चार तारखेनंतर, ठीक आहे, चार तारखेनंतर चार दिवस मोजा. चार तारखेनंतर चार दिवस मोजल्यास किती दिवस येतील? चार आहे, नंतर म्हटल्यामुळे पाच, सहा, सात, आठ. हा झाला पहिला दिवस, हा दुसरा दिवस, हा तिसरा दिवस, हा चौथा दिवस. हे झाले चार दिवस आणि तारीख आली आठ. किती आली? तारीख आली आठ. आलंय? काय होतं, थोडं वरती घेतो, या व्हाईटवर दिसत नाही. चार तारख आपल्याला सांगितलं, एक मिनिट ते मूव झालं जरा, ठीक आहे. चार नंतर चार दिवस, ठीक आहे, चार नंतर चार दिवस, मग नंतर म्हटल्यामुळे चार धरू नका. पाच, सहा, सात, आठ हे चार दिवस होतात का बघा. हा पहिला दिवस, हा दुसरा दिवस, हा तिसरा दिवस, हा चौथा दिवस. जर नंतर म्हटलं ना नंतर, तर चार धरायचा नाही, चार सोडायचा आणि पुढचे दिवस धरायचे. ठीक आहे, पुढचे दिवस येतात आठ. ओके, आले उत्तर. चलो पुढचा मुद्दा बघू. एक शेवटचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे. सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान इथे ना तीन शब्द होते. पासून धरला, जर पासून म्हटलं तर पहिला दिवस धरा, पासून म्हटलं तर पहिला धरा, ठीक आहे. नंतर म्हटलं तर पहिला धरू नका, पहिला धरू नका. ओके, पहिला धरू नका, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर तिसरा दरम्यान म्हणलं, दरम्यान दरम्यान म्हटलं तर दोन्ही धरू नका. ओके, चला पुढचं बघू.
आता आपण जो मुद्दा पाहत आहोत तो आहे सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान किती दिवस येतात. ठीक आहे, आता आपण दरम्यानचा शब्द समजून घेऊ. बघा इथं काय आहे, आपल्याला वार दिलेला आहे सोमवार हा आणि शुक्रवार. ठीक आहे, याच्या दरम्यान शब्द विचारलाय, दरम्यान किती दिवस येतात असं ज्यावेळी तुम्हाला विचारलं ना दरम्यान, तर हे दोन्ही वार धरायचे नाही, हा पण धरायचा नाही आणि हा पण धरायचा नाही. मग किती येतो मध्ये? मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. किती दिवस आले? तीन दिवस. ओके, दरम्यान शब्द जर म्हटलं दोन वारांच्या दरम्यान, हा प्रश्न वारांच्या मध्येच येतो, तर हे वार सोडून द्या कडेचे आणि मधलेच वार धरा, मग त्याचं उत्तर बरोबर येईल. तीन काळजी घेण्याचे मुद्दे होते, आपण ते समजावून घेतले. ठीक आहे, आता आपण पुढे बघू. इथं बघा पहिला महिना दिला, आपल्याला काही मुद्द्यांवर चर्चा करायची आता ह्याच्यातला. तर हा आहे जानेवारी महिना. जानेवारी महिन्यामध्ये साधारणपणे आपण एकदा दिवस निश्चित करून घेऊ काही महिन्यांचे. हे बघा, जानेवारीमध्ये शेवटचा दिवस आहे एकतीस. काय आहे? जानेवारीमध्ये शेवटचा दिवस आहे एकतीस. ठीक आहे, त्याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये आहे अठ्ठावीस. किती आहे फेब्रुवारीमध्ये? अठ्ठावीस. त्याच्यानंतर इथं मार्च मध्ये किती आहे बघा, एक तारखेपासून चालू झाला, इथं महिना संपला, हे दिवस आपण मोजतोय. हम्म ओके, मार्च मध्ये किती आहे? एकतीस. ठीक आहे, त्याच्यानंतर एप्रिल मध्ये तीस, एप्रिल मध्ये तीस. ओके, एप्रिल मध्ये तीस. त्याच्यानंतर मे मध्ये एकतीस. काही गोष्टी आपल्याला निश्चित करायच्यात. नंतर आहे जून, जून मध्ये तीस. घटक व्यवस्थित समजून घ्या, जून मध्ये तीस. आणि त्याच्यानंतर जुलैमध्ये आहे, जुलैमध्ये आहे एकतीस. हे बघा इथं जुलैमध्ये एकतीस आहे. परत ऑगस्ट मध्ये परत एकतीस आहे, ऑगस्ट मध्ये एकतीस. आपण हे मराठीमध्ये समजून घेतलेलं आहे. ठीक आहे, काय होतंय लक्षात घ्या. आता मला काय सांगायचं होतं, हा जो फेब्रुवारी महिना आहे ना, <clears throat> सामान्य वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये, सामान्य वर्ष म्हटलंय मी, शब्द वापरलाय सामान्य वर्ष, फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवसांचा असतो. ओके, आणि लीप वर्ष, लीप वर्ष जे दर चार वर्षांनी येतं, इथं बघा दर चार वर्षांनी, ठीक आहे, लीप वर्ष येतं, त्याच्यामध्ये हा महिना एकोणतीस दिवसांचा असतो.
किती दिवसांचा असतो? एकोणतीस. मग इथं जे महिने आहेत ह्याच्यावरती मी आधीच्या ह्याच्या चौथीच्या ह्याच्यामध्ये तो घटक आहे, बोटावरती ते महिने व्यवस्थित समजून सांगितलेले आहेत. हम्म कसे सांगता येतात? उंचवट्याचा जो भाग असतो मी प्रत्येक स्वतंत्र हे करू, आपण त्यावेळी समजून घेऊ. ठीक आहे. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे, पहिला महिना एकतीसचा झाला, नंतरचा हा ऑप्शनल महिना असतो फेब्रुवारी कायम अठ्ठावीस किंवा एकोणतीस असतो. बाकी मग एकतीस तीस एकतीस तीस, इथं जुलै आणि ऑगस्टला एकतीस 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 एकतीस. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे महिन्यांचे आपल्याला समजून घेता येतात. आता इथं बघा काही प्रश्न आहेत जे आपण आता खाली जाऊ आणि खालच्या ह्याच्यामध्ये काय सराव प्रश्न आहेत त्याच्यावरती समजून घेऊ. ठीक आहे. आपल्या समोर मुद्दा आहे आता पंधरावा सराव संच आहे. पंधरा तारखेनंतर आठ दिवस मोजल्यास कोणती तारीख येईल? पंधरा तारखेनंतर म्हटले हा, ओके, पंधरा तारखेनंतर आठ दिवस मोजायचे. मग मला सांगा पंधरा नंतर आठ दिवस शब्द काय आलाय? नंतर. मग पंधराची तारीख तुम्ही धरणार का? नाही धरायची. पंधराची जी तारीख आहे ती धरू नका आणि नंतरचे धरा. मग सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा, बावीस, सात आणि तेवीस. किती आलाय? बरोबर. म्हणजे काय झालं, नंतरचा शब्द आल्यामुळे तुम्ही त्याच्यात आठ मिळवू शकता. पंधरा आणि आठ तेवीस ही तारीख येते. हे जे बेरजेचं सूत्र आहे पंधरा आणि आठचं, तर हे सूत्र तुम्हाला फक्त ह्याला लागू पडतं. कशाला? पंधरा आणि आठ हे नंतरच्या शब्दाला. कशाला लागू पडतं? पंधरा आणि आठ हे नंतरच्या याला. ओके, चला तिसरा ऑप्शन नंबर तीन हे उत्तर आहे. पुढचं बघू, पुढचं उत्तर दहा तारखेपासून दहा तारखेपासून सहा दिवस मोजल्यास कोणती तारीख येते? आता पासून शब्द विचारलाय, कोणता आहे? दहा पासून. मग तुम्ही धरणार का? हो, दहा पासून किती विचारलं? सहा दिवस. मग दहाचा धरा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. दिवस किती झाले बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे पासून शब्द विचारला तर जर सहा मिळवले तर होणार नाही, त्याच्यातला एक मायनस करावा लागेल, एक दिवस कमी होतो. कारण हा दहा तारखेचा दिवस आपल्याला धरावा लागतो, दहा तारखेचा दिवस आपल्याला धरावा लागतो. ओके, चला पुढचं बघू. ठीक आहे, <clears throat> पुढचा प्रश्न बघू.
मंगळवार ते शनिवार मध्ये किती दिवस येतात? मंगळवार ते शनिवार मध्ये किती दिवस येतात? चला काढा उत्तर. बघा आता आपल्याला विचारलंय मंगळवार ते शनिवारच्या मध्ये, मग काय प्रश्न माहिती का? मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार ह्याच्या मध्ये विचारलाय. शब्द आहे मध्ये, हे धरू नका, हे सोडा, हे सोडा. किती दिवस राहिले? एक, दोन, तीन, तीन दिवस. ऑप्शन कुठे आहे? तीन दिवसाचा ऑप्शन, ऑप्शन आहे यस, चार नंबरचा. आलं उत्तर, आलं लक्षात? म्हणजे मध्ये म्हणला किंवा दरम्यान म्हटलं तर बाहेरचे सोडून द्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. तेरा नंतर किती दिवस मोजल्यास अठरा तारीख येते? तेरा नंतर दिवस मोजायचे, गडबड करू नका. अठरा तारखेपासून तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा. नंतर म्हटलंय नंतर हा दिवस धरायचा नाही. एक, दोन, तीन, चार, पाच. किती दिवस झाले? पाच. तेरा नंतर म्हटले, पासून म्हटलं असतं तर धरलं असतं, पण नंतर म्हटल्यामुळे ऑप्शन नंबर दोन हे उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. बावीस तारखेपासून सात दिवस मोजल्यास किती दिवस येतात? आता हे बावीस तारखेपासून म्हणजे बावीस ची तारीख धरा, बावीस, तेवीस, चोवीस, मी मुद्दाम काढून दाखवतोय, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सात दिवस होते, अठ्ठावीस. आता दिवस मोजा बरं, सात दिवस, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मी काय केलं, एकोणतीस ला का नाही गेलो? कारण ही धरायची होती म्हणून. बावीस पासून सात मिळवले तर एकोणतीस झाले असते, पण पासून शब्दामुळे एक दिवस कमी धरावा लागेल. हा दिवस आहे तो आली अठ्ठावीस तारीख, ऑप्शन नंबर आहे तीन. ओके, व्हेरी गुड, आले उत्तर. चलो पुढचं उत्तर बघू. रविवार ते शनिवार, रविवार ते शनिवार यांच्या मध्ये किती दिवस येतात? मध्ये, दरम्यान. ओके, चला मध्ये आणि दरम्यान म्हटल्यामुळे तुम्ही उत्तर काढा. रवी, मग सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी. आपल्याला रविवार सोडावा लागेल, शनिवार सोडावा लागेल. एक, दोन, तीन, चार, पाच. किती दिवस आले? पाच दिवस. रविवार ते शनिवारमध्ये येतात पाच दिवस. ओके, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, अशा प्रकारे दिनदर्शिकेवर तिसरी चौथी पर्यंत येणारे प्रश्न आपण बघितलेत. ठीक आहे, हा घटक तुम्हाला आवडला असेल. ह्याच्यानंतर पुढचा जो आपला घटक आहे तो आहे व्यवहारी गणित, नाणी आणि नोटा. हम्म तर ते आपण पुढच्या भागामध्ये समजावून घेऊ. आता हा भाग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.